हाय, नमस्कार सर्वांना. तर आमच्या इकडलं वातावरण बघा किती मस्त आहे. ऊन नाही काय नाही, तर काम करायला पण मूड येतोय. उन्हाचा इतका कंटाळा येतोय ना, घाम चालतोय पर एवढा कंटाळा येतोय. तर आज मी आली काँग्रेस कापायला. तरी काँग्रेस कापायचं आहे आम्हाला, कारण की आता काही काही माल नाही करायचा, पण मग नंतर ते वाळलं ना आता उन्हाने, तर मग जास्त बी तयार होऊन त्याचं खाली पडत, तर पुढचं काय माल केला तर त्यात पूर्ण काँग्रेसचाच बाग येतोय. म्हणून मग आता ते काँग्रेस कापून घ्यायचे. तर इथं बघा आमची कांद्याची अरणी. आणि आजपासून आम्ही कांदे टाकायला चालू केलेत, पण बीशी पावडर राहिली होती म्हणून मग आज स्टॉप केलेत. परत थोडेसेच टाकलेत, कारण की ते बीशी पावडर टाकावं लागते, कारण त्यांनी मग कांदे जास्त दिवस टिकत्यात. म्हणून हे बघा एवढे टाकलेत आणि मग लक्षात आले, मग आता बंद केले टाकायचे. आम्ही आता आलो काँग्रेस कापायला, कारण मस्त आहे, ऊन नाही काय नाही वातावरण. तुमच्याकडे आहे का असं वातावरण? तर भावांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.